नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणारा पदार्थ, पालकचे थालीपीठ. तर तुम्ही तयार आहात का? चला तर मग सुरू करूया. आता मी हे पालकचे थालीपीठ बनवण्यासाठी काय काय घेतलं आहे ते आपण पाहूया. इथे मी पालकचे थालीपीठ बनवण्यासाठी मिक्स धान्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ ज्वारी, बाजरी, हरभरा, अजून आपण यामध्ये घेतलेले आहे मटकी, हे सगळे पदार्थ एकत्र आपण भाजून दळून आणलेले आहेत. तर हे असं आपण हे मिक्स पीठ वापरणार आहोत पालकचे थालीपीठ बनवण्यासाठी. आता पालकचे थालीपीठ बनवणार म्हणून मेन पदार्थ आपला हा पालक आहे. इथे मी पालक बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. इथे मी मिरची आणि लसणाचा ठेचा घेतलेला आहे. इथे आपण तीळ घेतलेले आहेत. आपण इथे ओवा आणि जिरे घेतलेली आहे आणि आपण थोडी हळद पीठ मळताना वापरणार आहोत. तर चला तर मग हे पालकचे थालीपीठ बनवण्यासाठी पीठ मळण्यासाठी स्टार्ट करूया. इथे मी हे भाजणीचं पीठ ह्या बाउलमध्ये घेत आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली पालक ॲड करणार आहोत. मध्ये मी आता कांदा ॲड करत आहे. आता आपण याच्यामध्ये तीळ ॲड करत आहोत. मी याच्यामध्ये ओवा आणि जिरी ॲड करत आहे. आता आपण चिमूटभर हळद यामध्ये ॲड करत आहोत. आता आपण याच्यामध्ये जो मी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेतला होता तो ॲड करत आहे. आपण याच्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड करत आहोत आणि आता लास्टला मी यामध्ये मीठ ॲड करत आहे. आता आपण हे पीठ प्रॉपरली मळून घेणार आहोत. यामध्ये मी असं थोडं पाणी ॲड करत आहे. आपल्याला थोडे थोडे पाणी पीठ मळताना ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपले हे थालीपीठाचं पीठ प्रॉपरली मळून झालेलं आहे. तर आता आपण याला असेच पाच मिनिटं ठेवून थालीपीठ करायला घेणार आहोत. आता आपण थालीपीठ करण्यासाठी स्टार्ट करूया. यासाठी मी इथे एक कपडा घेतलेला आहे आणि आपण हाताने या थालीपीठ थापून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे हे थालीपीठ ह्या कपड्यावर स्प्रेड करायचं आहे. आपण इथे हा ओला कपडा घेतलेला आहे, त्यामुळे हे थालीपीठ खाली चिटकत नाही आणि आपण जो गरम तवा करणार आहोत त्यावर ते प्रॉपरली निघतं. सो आपण अशा प्रकारे हे थालीपीठ स्प्रेड करून घेणार आहोत.
आता आपण ह्या पालक थालीपीठाला गोल होल करणार आहोत, जेणेकरून हे थालीपीठ दोन्ही बाजूनी प्रॉपरली भाजले जाईल. आता अशा प्रकारे माझं हे थालीपीठ थापून झालेलं आहे. आता मी याला तव्यावर टाकणार आहे. मी इथे तव्याला थोडंसं तूप लावून घेत आहे. आता आपण हे थालीपीठ हे प्रॉपरली ह्या तव्यावर प्लेस केलेलं आहे. आता आपण हे थाली पालक थालीपीठ दोन्ही बाजूनी प्रॉपरली भाजून घेणार आहोत. मी यावर आता एक झाकण ठेवते आणि दोन मिनिटं आपण त्याला एका बाजूने भाजून घेणार आहोत. आता आपण आपले हे पालक थालीपीठ दुसऱ्या साईडने पलटी करणार आहोत आणि याला दुसऱ्या साईडने पण दोन मिनिटं प्रॉपरली भाजून घेणार आहोत. आता आपण ह्या थालीपीठला वरच्या साईडने हे तूप लावून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी वरच्या साईडला हे तूप लावून घेतलेलं आहे. तर मंडळी बघा, हे किती मस्त दिसतं हे पालक थालीपीठ. आता आपलं हे पालक थालीपीठ तयार झालेलं आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपलं हे पालक थालीपीठ रेडी झालेलं आहे. आपण हे दह्याबरोबर, लोणच्याबरोबर सर्व करत आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी अशाच एक मजेदार आणि पौष्टिक रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत आनंदी राहा, आरोग्यदायी खा.